खासदार आदरणीय गिरीशजी बापट साहेब यांचं या दालनात मी स्वागत करतो. तसेच आमचे शहराध्यक्ष यांचं सुद्धा या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्वागत करतो. राजेशजी आणि माननीय महापौरांना विनंती करतो की त्यांनी सुरुवात करावी.
जगदीश काकडे.
माननीय अध्यक्ष.
गेले 3 दिवस पुणे महानगरपालिकेच्या नगरसेवकांशी प्रत्येक प्रभागानुसार चर्चा आम्ही पक्ष म्हणून करतोय. या चर्चेमध्ये सगळीकडनं अहवाल आल्याच्या नंतर जाणवतं की पुणे महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. भारतीय जनता पार्टीचे महापालिकेतील जे पदाधिकारी आहेत, महापौर, उपमहापौर, स्थायी समितीचे अध्यक्ष, नवीन सभागृह नेते, हे सगळे चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. पुढच्या एक वर्षामध्ये काम करून निवडणुकीला सामोरं जायचं आहे, या दृष्टीने तयारीसाठी या बैठका चालू झालेल्या आहेत. यामध्ये शहराच्या विकासाच्या दृष्टीने अनेक विषय आम्ही घेतलेले आहेत. प्रभागांच्या विकासांसाठी देखील काय करणं आवश्यक आहे, तिथं कुठले प्रोजेक्ट झाले पाहिजेत, या दृष्टीने देखील चर्चा चालू आहे आणि त्यावरती अंमलबजावणी आम्ही करणार आहोत. या बैठकींच्या व्यतिरिक्त बोलायचं झालं तर गेल्या 3 दिवसापूर्वी पुणे महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये 23 गावांचा समावेश झाला. हा समावेश होत असताना 23 गावातल्या नागरिकांचा विचार घेतला गेला नाही. आमचा या समावेशाला विरोध नाही आहे, पण लोकांच्या भावना काय आहेत हे लक्षात घेतलं गेलं पाहिजे होतं. लोकांची भूमिका ही आहे की या गावांचा विकास करण्यासाठी राज्य सरकारने पैसा दिला पाहिजे. राज्य सरकारनं गावाचा समावेश करत असताना 1 रुपयाचा निधी देखील मंजूर केलेला नाही. कुठलाही नियोजनबद्ध आराखडा या गावांच्या विकासासाठी बनवलेला नाहीये. आज अनेक वर्ष ही 23 गावं पुणे जिल्हा परिषदेच्या हद्दीमध्ये होती आणि जिल्हा परिषद ही वर्षानुवर्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्चस्वाखाली आहे. मग 23 गावांचा विकास राष्ट्रवादीला करता आला नाही, त्यामुळं या गावात आलेलं अपयश लपवण्यासाठी राजकीय हेतूने ही गावं महापालिकेच्या हद्दीमध्ये समावेश करण्याचा निर्णय राष्ट्रवादीने केलेला आहे. या निर्णयाच्या विरोधामध्ये लोकांचा कल आहे, लोकांची भावना आहे की या गावांचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी राज्य सरकारने निधी दिला पाहिजे. प्रशासनाने देखील तसाच रिपोर्ट दिला आहे की गावांच्या विकासासाठी निधी दिला पाहिजे. त्यामुळं हा निर्णय जो आहे तो राष्ट्रवादीच्या कुठल्याही राजकीय फायद्याचा नाही आहे, राष्ट्रवादीच्या नुकसानीचा हा विषय आहे. या बाबतीत राष्ट्रवादीचे अध्यक्ष चेतनजी तुपे यांनी काही वक्तव्य केले होते, हुशारी वगैरे काढली होती. राष्ट्रवादीचे अध्यक्ष चेतनजींना त्यांच्या अपयशाबद्दल मी सांगू इच्छितो की ह्या 23 गावांचा समावेश करताना तुमचं अपयश हे आहे की 23 गावांचा विकास तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करू शकला नाही. त्यानंतर तुमचं व्यक्तिगत अपयश सांगतो की आज तुमच्या मतदारसंघामध्ये मांजरी नावाचं गाव आहे, त्या मांजरीमध्ये 1 रुपयाचं देखील काम आपण केलेलं नाही आहे. आमचे माजी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी केलेले असंख्य कामं, उड्डाणपुलाचं काम असेल किंवा अनेक योजना असतील, त्या देखील तुम्ही निवडून आल्याच्या नंतर अर्धवट राहिल्यात. आणि तिसरं तुमचं अपयश सांगतो की तुम्ही एक बोट समोरच्याकडे करता त्यावेळेला 4 बोटं तुमच्याकडे असतात. 2019ला तुम्ही शरद पवारांच्या सहानुभूतीच्या लाटेवरती निवडून आलात, पावसाच्या लाटेवरती निवडून आलेला आहात. 2014ला तुम्हाला किती मतं पडले? योगेश अण्णांना 84,000च्या आसपास मतं पडले आणि तुम्हाला 28,000 मतं पडले. हे तुमचं अपयश आहे. मी वडगाव शेरीतनं लढलो, 2014ला निवडून आलो, 2019ला देखील 92,700 मतं मी मिळवले. अवघ्या काही हजारांनी माझा पराभव झाला. आम्ही मान्य करतो, जनतेने दिलेला कौल हे मान्य करतो, पण तुम्हाला तर 2014मध्ये लोकांनी एवढं बेकार घरी बसवलं होतं, केवळ पावसाच्या लाटेमध्ये तुम्ही निवडून आला. त्यामुळे तुम्ही आम्हाला कुठलंही राजकारण शिकवू नका. अपयशाबाबत तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही आहे. आज या निमित्ताने आमचे पदाधिकारी आहेत, बापट साहेब आहेत, हे देखील आपल्याशी संवाद साधतील.
हॅलो, सगळ्यांना नमस्कार. पुणे महापालिकेमध्ये माननीय महापौर, उपमहापौर, स्थायी समिती अध्यक्ष, गटनेते आणि विविध समित्यांचे अध्यक्ष आणि आमचे नगरसेवक चांगल्या पद्धतीनं काम करतात. आत्ता यांनी सांगितलं, मागच्या अनेक वर्षात आमच्या पदाधिकाऱ्यांच्या आणि ह्याला जोडून पक्ष संघटनेच्या, पांडेजी संघटन मंत्री इथे बसले, अनेकविध बैठका प्रभागशहा, मंडलशहा, विधानसभा मतदारसंघशहा आम्ही घेऊन कामाचा जोखालेखा घेत होतो.
आता एक वर्षांनी येणारी महानगरपालिकेच्या निवडणुका सर्व राज्यातल्या आणि पुण्यातल्या ह्या आहे, ह्याच्यापेक्षाही जादा ताकदीने आणि जादा संख्येने आम्ही निवडून आणणार आहोत. पण तत्पूर्वी आमचंही त्याच्यात नियोजन असतं, म्हणून जवळजवळ 53 नगरसेवकांशी आमची 3 दिवसामध्ये निवांत चर्चा झाली. त्यांचे काही निधीच्या संदर्भातले प्रश्न आहेत आणि ते खरे आहेत. कोरोनाच्या निमित्ताने पाहिजे तेवढा निधी विकास कामांना मिळाला नाही. राज्य सरकार तर कधीच पैसे देत नाही. जे काही दिले ते देवेंद्रजींच्या काळामध्ये करोडो रुपये दिले. मी आकडे न्याय तुम्हाला यादी पण त्याची देऊ शकतो. केंद्र सरकारच्या अनेक योजना पुण्याच्या विकासाकरता चालू आहेत. विमानतळाचं विस्तारीकरण चालू आहे, रेल्वेचे डबल ट्रॅक इलेक्ट्रिफिकेशन चालू आहे, भूसंपादन जवळजवळ पूर्ण होत आलं, एखाद दुसरं राहिलं तर मिरज आणि लोणावळा असं मधल्या ह्याच्यात आपलं एक पुण्याचं युनिट आहे, तर मध्य रेल्वे ज्याला म्हणतात ते. त्यामुळे केंद्र सरकारशी संरक्षण खात्याची अनेक विषय छोटे छोटे, म्हणजे वानवडीसारख्या ह्याच्यात थोडासा आता रस्ता करून दिला घोरपडी BT Kawade रोडला वगैरे, तर स्मशानभूमीत जाणारे रस्ते थांबलेत, पाण्याच्या टाक्यांच्याकरता कामं थांबली होती, पाईपलाईन टाकण्याकरता थांबली होती. ही केंद्र सरकारकडनं मी शहराचा प्रतिनिधित्व करतो म्हणून ती देखील सोडून आणली. काही पाईपलाईनमध्ये आहेत, मिलिटरीकडनं जागा मिळायला थोडा वेळ लागतो, पण आम्ही त्याच्यात प्रयत्नशील आहोत. आणि म्हणून उरलेल्या पुढच्या 8 दिवसामध्ये अजून आमचे प्रभाग होतील आणि RPI सकट 98 नगरसेवक यांच्या कामाचा लेखाजोखा घेऊन त्यांना नवीन आम्ही मार्गदर्शन करतो की आता निवडणूक डोळ्यापुढे ठेवून आपल्याला कसं काम करावं लागेल. कारण आमच्याकडे काय आहे, आम्ही काय, आमचे कार्यकर्ते काय, आम्ही भोळे सांबोत, आम्हाला काही राजकारण फार कळत नाही आणि तुम्ही आम्हाला कधी शिकवत नाही काय असेल ते. त्यामुळं तो बिचारा कामात असतो, पण ते राजकीय खेळी खेळण्याचं काम काही भाजपचे लोक करत नाहीत, बाकीचे करतात. तर आम्ही आता त्याला सांगितलं बुवा असं नाही, निदान आपण जी कामं केली आहेत ती लोकांपुढे गेली पाहिजेत आणि म्हणून एक थोडंसं मार्गदर्शन त्यांना आम्ही ह्या बैठकीच्या निमित्ताने करतो. त्याच्यात सामाजिक कामाचा खूप मोठा सहभाग आहे.
म्हणजे तुम्ही पाहिलं असेल आणि आत्ताही तुम्ही बघा की नगरसेवकांनी आपापल्या वॉर्डातले अहवाल कामांचे हे छापून घरोघरी जाऊन वाटण्यावर आमचा भर होताच. आधीही वाटले, वर्षाचा, 2 वर्षाचा, आत्ता कोरोनाच्या नंतरही कोणी त्याच्यात काम केलं, कोणी आरोग्यात केलं, सामाजिक क्षेत्रात केलं, शिक्षण क्षेत्रात केलं, अनेक विद्यार्थ्यांना. आणि ही तर आमची बांधिलकी आहे. सामाजिक काम करणं हे राजकारणाच्या पलीकडे जाऊन गरीब विद्यार्थी असतील, पेशंट असतील, ह्या वेगवेगळ्या सुविधा केवळ महापालिका म्हणूनच नाही तर अनेक वेळा स्वतःच्या मानधनातनं वर्गणी गोळा करून अनेक ठिकाणी गरिबांना औषध देण्यापासूनची काम हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलं. कोरोनाचं एक आगळं वेगळं संकट आपल्यावर आलं <clears throat> आणि आपण पाहिलं असेल की आमचे सगळे पदाधिकारी, म्हणजे मेयर साहेब तर ॲडमिट व्हावं लागलं, इथपर्यंत पूर्ण काळ कोरोनाच्या रस्त्यावर उतरले होते. काही लाख लोकांना धान्याचं किट देणं, मास्क वाटणं, गोळ्या देणं, त्यांना उपलब्ध ॲम्ब्युलन्स करून देणं आणि औषध पाण्यालाही काही लागले तर तोही अनेक ठिकाणी हॉस्पिटल्सना जाऊन थोडं बिल कमी करा, आम्ही थोडं देतो, असं करून फार मोठं काम हे भाजप त्यावेळेला रस्त्यावरच उतरलं होतं असं चित्र आपल्याला दिसत होतं. तर ही कामं आमची केली. वॉर्डात आणि मतदारसंघात छोटी छोटी जी विकासाची कामं असतात, सामान्य नागरिकांची अपेक्षा असते, कुठे गल्ली बोळ्यात डांबरीकरण करा, कॉन्क्रीटचा रस्ता करा, फरशी बसवा, अशा अनेक छोटी मोठी जी कामं असतात, लाईटचा पोल आहे नवीन लावा, शिफ्ट करा, ड्रेनेज लाईन बदला, चेंबर नवीन बांधून द्या. 42 विविध कामांचं आम्ही सर्वेक्षण करून त्याचे रिपोर्ट आत्ता आमच्याकडे आहेत. म्हणजे 42 प्रकारची कामं करून आणि खूप चांगलं काम स्थानिक पातळीवर सहयादी असेल, वॉर्डस्तरीय वगैरे जे म्हणायचो त्याच्यातनं आपण केले. मोठ्या प्रकल्पामध्ये देखील आता वडगाव शेरीसारखं मला आठवतं आहे की योगेश मुळीक चेअरमन झाल्यानंतर जेवढी कामं टाकली होती ती मला वाटतं जवळजवळ सगळी सुरू झाली आता, हे एकही काम त्यातलं बाकी नाही. स्मार्ट सिटीतलीही कामं सुरू झाली आहेत. काही ठिकाणी भूसंपादनाच्या अडचणी आहेत, लोकांना कॅश मोबदला पाहिजे, पण आपण आता TDR देतो, त्यामुळे काही ठिकाणी कामं स्मार्ट सिटीमध्ये बाणेर असेल, बालेवाडी असेल, औंध असेल, पाषाण असेल, इथे आणली आहेत. कारण मागच्या वर्षभरात साधारणपणे महिन्या दीड महिन्याला एक आढावा बैठक त्या सगळ्याची मी स्वतः त्या सगळ्यांच्या समवेत कमिशनरांकडे घेतलेली आहे. त्याचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे, त्याच्यात विषय दिलेले आहेत आणि त्याचाही पाठपुरावा आम्ही करतो. मला ह्या निमित्ताने स्थायी समिती अध्यक्ष असतील, मेयर असतील, त्यांनाही धन्यवाद दिले पाहिजेत की आत्ता करात थोडी सवलत म्हणजे दंड वगैरे थोडीशी माफी करून आपण एवढे चांगले पैसे उभे केले की आत्ता हे कोरोनाचं संकट संपत आलं आहे, विकासाच्या कामाला पैसे नव्हते, पगाराच्या कामाला पैसे नव्हते. महापालिकेला अजून बऱ्याच मोठ्या रकमा राज्य शासनाकडनं पण येणार आहे. मी पालकमंत्र्यांना विनंती करेन की बाकी चार गोष्टी तुम्ही आम्हाला जरूर सांगा, पण महापालिकेला देण्यात येणाऱ्या निधीच्यात अजिबात कटछाट आहे ती लावू नका. केंद्र सरकारमार्फत 24/7ला जेव्हा व्यंकय्याजी नायडू त्या खात्याचे मंत्री होते आणि मोठा कार्यक्रमही झाला मुंबईमध्ये आपण आणि तो ओव्हर सबस्क्राईब झाला, तेव्हा माझ्या मते 200 का 250 कोटी रुपये, 200 कोटी रुपये आपण मार्केटमधनं उभे करायचे होते. आता आणखीन 300 कोटी रुपये, म्हणजे ते एकंदर 2000 कोटी रुपये, पण त्यावेळी पहिला हे 200चा होता, आता 250-300 कोटी रुपये मान्य आयुक्तांशी बोलून जे खात्याला आत्ता गरज लागेल कारण बजेटमध्ये पैसे नाहीत ते टाकून, आणि 24/7चा तर आम्ही खूप पाठपुरावा केला, पाण्याच्या टाक्या बांधण्यापासून डिस्ट्रीब्युशन लाईनपर्यंत. आणि मला असं वाटतं की काही अडचणी त्याच्यात आल्या. सगळ्यात मोठी कोरोनाच्या वेळेला कामच लोकं करत नव्हते, ती अडचण होती. आणि म्हणून छोटी मोठ्या कामांपासून प्रकल्पांची कामं जी ज्याला म्हणतो तिथपर्यंत व्यवस्था झाली आहे, निधी त्याला मिळेल आणि त्या पद्धतीनं काम होईल. राजकीयदृष्ट्या अत्यंत जागृतपणे माझ्या सगळ्या नगरसेवकांनी काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पार्टीची युती देखील राहणार आहे भविष्यकाळामध्ये, महापालिकेच्या निवडणुकात पण राहणार आहे. त्यांना वेगवेगळ्या कमिट्यात आणि त्यांना मदत करण्याचं कामही आमचं आहे. ते आमचे धाकटे बंधू आहेत आणि त्या पद्धतीनं पुढच्याही काळामध्ये होईल. आणि पुणे शहर म्हणजे आता मोठे मेट्रोसारखे प्रकल्प असतील, कामं चालू आहेत, 24/7 सारखे प्रकल्प असतील, कामं चालू आहेत, ही सगळी कामं विविध केंद्र सरकारची कामं असतील ती सगळी ही चालू आहेत. कचऱ्याच्या संदर्भात देखील आम्ही पाठपुरावा करतो. शहराच्या विविध भागांमध्ये मोठे कचराचे प्रकल्प असले पाहिजेत आणि त्या दृष्टीने काम चालू आहे. आता जुन्या काळात जागाच एकंदरीत एकवटपणे हडपसरला घेतल्या होत्या, पण आता हद्दवाढीतही काही जागा मिळतील आणि पुण्यात देखील कचऱ्याचा प्रश्न राहणार नाही, पाण्याचा राहणार नाही, रस्त्याचा राहणार नाही. पुलांची देखील कामं, बायपासची कामं ही चालू आहेत. केंद्र सरकारतर्फे देखील म्हणजे नॅशनल हायवे आमच्या कमिट्यांच्या मिटिंग्ज होतात, त्याची देखील कामं चालू आहेत. आणि म्हणून एकंदर त्या त्या वेळेला पुणेकरांना दिलेला शब्द पूर्ण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे. आणि म्हणून आज निवडून आलेल्या संख्येपेक्षा चांगल्या मोठ्या संख्येने अधिक आम्ही नक्की आकडा आता वॉर्ड रचना, रिझर्वेशन हे जरा होऊ द्यात, कारण फार बारीक बारीक गोष्टी त्या त्या मतदारसंघामध्ये असतात. पण हे नक्की तुम्हाला सांगतो, 100 तर पार करूच, पण त्याच्याही पुढे जाऊ, ते किती जाऊ तेवढं मी माझा करेक्ट आकडा आज देणार नाही, त्यावेळेला मात्र नक्की देईन आणि त्याचप्रमाणे निवडून पण आणीन. जे आहे आम्ही सगळेजण आम्ही निवडून आणू, हा आमचा पुढचा सगळा कामाचा दृष्टिकोन आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कामाची घोडदौड चालू आहे. महापालिकेच्या माध्यमातून काम चांगलं चालू आहे. आमचे सगळे आमदार देखील आता विधानसभात अजून नीट चालू नाही आहे, पण विधानसभेत देखील राज्यस्तरावरचे प्रश्न सोडवत आहेत. मी असेल, प्रकाशजी जावडेकर असतील, बाकी आमचे सहकारी मदत करतायत. केंद्रातनं देखील कोरोनाच्या काळात अगदी किती धान्य देण्यापासून ते कोरोनाला आर्थिक मदत करेपर्यंत, आणि आता शेतकरी वगैरे फार शहरात विषय नसतो, पण त्यांनाही मदत हे विषय केलेले आहेत. त्यामुळे एका हिमतीने भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता उभा आहे आणि पुढच्या वेळेला पुन्हा या महापालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि RPIचा झेंडा हा फडकल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे. आणि म्हणून आज मुद्दामून पदाधिकाऱ्यांनाही भेटायला आलो. आम्ही आता बसणार आहोत, नगरसेवकांना देखील आम्ही भेटतो आहोत आणि कोणी कितीही पटकली तरी मला आत्ता बाकीच्यांबद्दल काहीच बोलायचं नाही, कारण मी माझा पक्ष आणि माझी संघटना आणि माझे सगळे नगरसेवक हे अधिक कार्यक्षमतेने काम करण्याकरता पॉझिटिव्ह प्रयत्न करणार आहे. अनेक वेळेला अनेक स्टेटमेंट देतात, पण मला काही वाटत नाही कुठल्याला आत्ता उत्तर द्यावं. त्याला एकच उत्तर निवडणुकीत आम्ही देऊ आणि ते आमच्या यशाचं चिन्ह असेल, एवढंच ह्या निमित्ताने सांगतो. आणि महापालिकेवर पुन्हा भाजपचा झेंडा आम्ही फडकवण्याकरता कटिबद्ध आहोत हे सांगायला मला आनंद होतो. आता 1 तारखेला महापालिकेत एक कार्यक्रम आहे भामा आसखेडचा. मला सांगा, मागच्या 50 वर्षात आज ज्या दोन्ही महापालिका भाजपच्या ताब्यात आहेत, पुनर्वसन हा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि ह्या पुनर्वसनामध्ये 150-200-200 कोटी रुपये महापालिकेने दिले असं एक तरी उदाहरण आहे का? हे पुण्यातलं उदाहरण आहे. दोन्ही महापालिकांनी पैसे दिले म्हणून शेकडो शेतकऱ्यांचं पुनर्वसन झालं. अजूनही काही प्रश्न त्यांच्यात राहिलेत, ते सोडू. महापालिकेच्या बजेटमध्ये मी कलेक्टरांबरोबर अनेक बैठका त्या लोकांना बोलून घेतल्या, चेकचं वाटप केलं पालकमंत्री असताना आणि पूर्ण पाठपुरावा जगदीश मुळीक असतील, आमदार आमचे त्यावेळचे होते, मेयर असतील, चेअरमन असतील, आम्ही सगळ्यांनी केला. आणि पाण्याचा भामा आसखेडच्या मार्फत येणारं पाणी हे विशेषतः ज्या येरवडा वडगाव शेरी परिसरात द्यायचं आहे तो शब्द भारतीय जनता पार्टीने पूर्ण केलेला आहे, त्याचा देखील आम्हाला आनंद आहे. श्रेयाची लढाई आणि राजकारण ज्यांना अन्न पाणी आणि निवाऱ्यामध्ये करायचं असेल त्यांना करू देत, पण आम्हाला त्यांना त्या सोयी उपलब्ध करून द्यायचा आहे. भारतीय जनता पार्टीचा हाच जाहीरनामा आहे की सामान्य माणसाचं सुख आणि सामान्य माणसाला आम्ही दिलेले आश्वासनं आम्ही पूर्ण करणार आहोत. ह्या विषयाच्या संदर्भात कोणाला काही विचार
बापट साहेब, तुम्ही पालकमंत्री असताना 11 गावांचा समावेश केला, त्यानंतर टप्प्याटप्प्याने गावं घेऊ असं म्हटलं होतं. पण आता गावं घेतल्यानंतर गावकऱ्यांना विश्वासात घेतलं नाही, पैसे दिले नाही, असं का होतंय भाजपकडून?
आणि त्यावेळेस सुद्धा 2,500 कोटीची मागणी केली होती राज्य शासनाकडे.
हे असं झालंय म्हणूनच होतंय ना. हो, पण नाही दिला होता.
तेव्हा 11 गावांसाठी सुद्धा काहीच निधी आतापर्यंत आला
ऐका, आत्ता पुणे महापालिकेने देखील, म्हणजे आज आमची या महापालिकेत सगळी सत्ता असताना ह्या सगळ्या गावांना बजेटमधनं 2-2, 4-4, 5-5 कोटी कामं सुरू करण्याकरता केली होती.
नाही. महापालिकेत दिलेत, महापालिकेची जबाबदारी राज्य शासन म्हणून तुम्ही ते आता हे करताय.
महापालिका राज्य शासनाने पण महापालिकेला मदत केलेली आहे.
नाही, गावांसाठी एकही रुपया दिलेला नाही. 11 गावांसाठी
असं हा ह्या गावाकरता एवढे असे उचलून देत नाही. महापालिका एकत्रित फंड देतं, राज्य सरकार देतं, तो पैसा आम्ही दिलेला आहे, ह्याच्या पुढे देऊ. आणि अजून त्याचा हे होत नाही तयार. आम्ही म्हणलो तो गावनिहाय आपण तयार करा आणि टप्प्याने द्या. त्यांचा DP व्हायचा राहिला होता. आज तिथे नेमकं काय करायचं, किती फुटी रस्ते करायचे, पाण्याच्या लाईन कुठे टाकायच्या, पाण्याच्या टाक्या कुठे करायच्या, ह्याचं प्लॅनिंग त्यावेळेला काँग्रेसच्या असणाऱ्या नवीन केलं नाही, आम्ही केलं. येवलेवाडीचं कोणी केलं? आमची सत्ता आल्यावर केलं. त्यामुळे आज प्लॅन तयार आहे. पण मधल्या काळात नाही काय
येवलेवाडीचा डीपी अजून मंजूर नाही भाऊ. येवलेवाडीचा डीपी 12 गाव आला एक एवढे.
तो आमच्याकडनं झालेला आहे.
तुमची सत्ता होती, आता एक महाविकास आघाडी एका वर्षापूर्वी आहे,
असं आहे की DPला आता मुदतच आहे. काल मर्यादेतच DP बसवलेला आहे, कायदाच केला आहे सरकारने. त्यामुळे महापालिकेने आता आचारसंहिता आली, काही आली तर त्याला अडतं, त्याला आमचा काय, आम्ही पाठवला आहे.
2 वर्षाचा कालावधी. बरं, 23 गावांचा डीपी जवळपास आता फायनल होत आलाय PMRD कडून, तर तुमची काय भूमिका आहे? PMRDचा डीपी वापरणार की महापालिका?
नाही, आधी महापालिका बोला, मग मी PMRD बोलतो, कारण मी PMRDचंही काम केलं आहे म्हणून तुम्हाला सांगतो.
नाही, विषय 23 गावांचाच आहे. विषय 23 गावांचाच आहे भाऊ.
नाही ते
हे संपलं का महापालिकेचं?
विषय 23 गावांचाच आहे.
भाऊ त्यात म्हणजे प्लॅनिंग अथॉरिटी
सांगतो ना.
23 गावं आपल्याकडेच आलेत ना भाऊ ते आता.
म्हणून महापालिकेला अधिकार आहे, PMRDला नाहीच आहे.
नाही, जी असं आहे त्याच्यात दोन मोठे PMRD प्रश्न होते. एक पाण्याची उपलब्धता, आणि पाण्याच्या उपलब्धतेकरता PMRDने एक प्लॅन बनवला. मागे काय त्यांचं नाव, CO होते ते बदलून गेले ते गीते साहेबांनी, मी होतो तेव्हा त्याच्यामध्ये. तर अधिकचं पाणी कसं मिळेल, म्हणजे पाणी आहे तेवढंच आहे, त्याचं डिस्ट्रीब्युशन आणि साठवण ह्याचा एक प्लॅन, आणि तिकडे पाणी काय टँकरने देऊन चालणार नाही तर घरोघर कसं देणार हा एक होता. तिथल्या रस्त्याचा प्लॅन आम्ही केला आणि DPCमधनं आणि PMRDच्या फंडातनं, मी तुम्हाला नावानिशी आकडेवारी सांगतो, नाही नाही मी केलं आहे ते, मी दिलेत ते पैसे. आता खेड तालुक्यात तुम्ही जर जाऊन बघाल, जिथे जिथे इंडस्ट्रियल एरिया झाला आहे आणि गावं आजूबाजूला आहेत, ज्यांना जायला यायला रस्ता नव्हता, 25 गावांना तरी असे पैसे आजूबाजूच्या PMRDमधनं मी स्वतः PMRDत असताना दिलेले आहेत, ज्यांची कामं झाली आणि काही थोडीशी राहिली असतील. मुळशीत पैसे दिलेले आहेत कितीतरी, वाघोलीला पैसे दिलेले आहेत कितीतरी, ही सगळी बाजूची गावं होती. त्यामुळे ह्याला PMRDने पैसे द्यायला पाहिजेत. PMRD निधी उभारेल, उभारतो पण आहे, कर्जही काढतील. बाकी विकासाच्या कामाकरता महापालिकेच्या हद्दीच्या बाहेर महापालिकेला देता येत नाही, त्यामुळे ती PMRDची रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि PMRDला आम्ही ते करायला लावू.
भाऊ, आमचा प्रश्न असा होता, हा प्रश्न असा होता, 23 गावं येत आहेत, तिथे PMRD या 23 गावांचा डीपी काही जवळपास केलेला आहे.
मुद्दा हा जवळपास केलाय,
तो डीपी आपण महापालिका म्हणून स्वीकारणार आहोत की नाही, ऍज it is आपण घेणार आहोत की नाही,
भाऊ भाऊ भाऊ
हां
हा विषय आहे.
वेळ वाचवण्यासाठी भाऊ.
प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून तो घ्यायचा अधिकार असतो.
हां,
जरी RP झाला आणि RPतनी गावं आली तरी आपण इथं DP करतो.
डीपी बाबतची आपली भूमिका काय महापालिका म्हणून?
DP करणार ना आपण, DP करणार.
आपण करावं लागेल.
DP हे बघा, RP आणि DPमध्ये DPचा अधिकार महापालिकेलाच आहे.
हो,
एवढंच होईल काम, सुसह्य होईल, कारण सगळं प्लॅनिंग त्यांनी केलेलं असेल त्याच्यामध्ये
असं आहे की प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून तो अधिकार घटनेने महानगरपालिकेला दिला आहे.
महापालिकेलाच आहे,
नाही, आपण अंतिम त्याला
तो काय कोणी ऐका ना पांडुरंग, प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून घटनेने डेव्हलपमेंट प्लॅन करायचा अधिकारच जनरल बॉडीला दिलेला आहे. त्याला कालबाह्य मुदत दिलेली आहे. याच्यापूर्वी गावं आली तरी RP regional plan असायचाच, तसा PMR तो रिजनल प्लॅन आपण बेस धरून इथं DP करतो.
जुनाच आहे.
त्यानुसारच त्यांचा जो काय प्लॅन येईल तो बेस धरून, पण शेवटी अंतिम डेव्हलपमेंट प्लॅन हा जनरल बॉडीला अधिकार आहे आणि तो जनरल बॉडीच करेल.
भाऊ, एक प्रश्न असा होता की संजय काकडे कुठे आहेत?
कोण त्यांचं तुमच्याकडे नाव, फोन नंबर आहे, तुम्ही फोन करून विचारा, जा भेटायला त्यांना.
संजय काकडे.
मला कशाला विचारता कोण कुठे हे काही विचारण्याचं मी ठिकाण नाही आहे. तुमच्याकडे फोन आहे, तुम्ही त्यांना ओळखता, ते कुठे ते मी कसं काय शोधू? उद्या काही तुम्ही मला विचाराल कोण कुठे. कसली
100 पार करण्याची जबाबदारी
कोणावर? आमच्या सगळ्यांवर आहे आणि आमचे नेते देवेंद्रजी आणि चंद्रकांत दादा आहेत आणि तेही आहेत आमच्यावर, जे आहेत. आम्ही आमचं टीमवर्क आहे ना इथे, त्यामुळे
भाऊ, ते तुमच्या गुगली पाहून दादांना कळत नाहीत का?
आलो मी बैठकीत आहे.
कोण कोण दादा ना नाही, कसली गुगली आली असं
तुम्ही जी गुगली टाकता कार्यक्रमांमध्ये जाहीर, आता तुम्ही सेटल व्हायचं म्हटलं जायचं म्हटले
नाही, असं आहे, आता तुम्ही मला बरेच जण बरेच वर्षापासून ओळखतात. माझ्या स्वभावात फार गंभीरपणे आपण कुठे बसलो की असं हे करावं असं नाही, हसत खेळत काम करावं. तर माझ्या भाषणामध्ये अनेक वेळा असे किस्से असतात जे काही कोणाशी व्यक्तिगत दुखावण्याकरता नसतात, पण आपलं फ्रेश सगळ्यांनी राहायला पाहिजे, मी पण म्हणून असतात. तर ते दादांचा त्यांना रेफरन्स काही दादांचाही त्यांनाही माहिती नव्हता आणि ते इतकं निष्पाप बुद्धीने बोलले, पण तुम्हाला तो घेताना या अँगलनी घेतल्यामुळे असं वाटलं असेल तर काहीच नाही.
तुम्ही सेटल होऊ देत नाही असं वाटतं त्याच्यामुळं.
नाही,
भाऊंनी बीडकरांच्या चेहऱ्यावर सुद्धा हसू आणलंय एवढे.
बहुतेक सगळ्यांची चर्चा चालली होती, तुम्ही एवढी बैठक घेतली, सगळ्यांना झेंडा दिलाय, काठी तुमच्याकडेच आहे का फक्त केंद्र?
काठी कायम पक्षाकडेच असते. जेव्हा मी पक्षाचा प्रतिनिधी असतो, कोणी असेल आता तर त्या आणि सगळ्याच माझी, मी पण निवडणुकीला उभं राहतो ना, झेंडा माझ्या हातात असला तर काठी पक्षाच्याच हातामध्ये असते. तो पक्षाचा नेता सारथी जो पुढं बसतो ना त्याच्याच हातामध्ये असते. चांगली डौलानी करते ना. आता आता आहे त्यापेक्षा साईज मोठा झेंड्याचा राहील, काळजी करू नको.
भाऊ, तुम्ही महापालिकेतल्या नगरसेवकांच्या कामांचा आढावा घेताय, जवळपास 3 दिवस झाले. गेल्या 4 वर्षात बरेच चांगली कामं झाली, पण या कामांना पाट्या किती लावायचं काय धोरण महापालिका करणार आहे का?
नाही, इतकं मी इंटरनल बघत नाही, लोकांना कळावं एवढं लावावं.
4-4 पाट्या नगरसेवक लावत असेल निधीतून, यादीतून, तर हा महत्वाचा 20-20 पाट्या लावतात.
ऐका ना, नाही नाही नाही, 3-3 4-4 काय, हां हां, काय होतं एका नागरिकांचा गैरसमज होऊ नये कुठे नेमकं राहत.
ऐका ना, आता मिशन किती? मिशन 100 पार, 105 पार, 110 पार.
100च्या पुढे तर 100%च, पण नेमकं किती ही वॉर्ड रचना जरा होऊ दे, कारण त्याच्यातच राजकारण काही करण्याची दाट शक्यता आहे. आमचं तर म्हणणं आहे हे ठेवायची काही हलवायची गरज नव्हती, पण त्यांना राजकीय निर्णय घ्यायचा असला तर घेऊ देत, आम्ही तो मोडूनच काढू.
ते तिघं लढले एकत्र तर का त्यांच्यात
ते काय 10 लढो, आम्हाला काय, आम्ही आमच्या ताकदीवर लढणार, RPIला बरोबर घेऊन
नाही? तुमच्याकडे कोणी परत काहीतरी नवीन पॅटर्न असं काही?
तर काढू ना, मग तुम्हाला काय अडचण आहे? आम्ही काय पॅटर्न काढणार, आम्हाला आमचे पॅटर्न काढावेच लागणार.
अहो, नागरिक म्हणून पण आमचं काहीतरी
नागरिक म्हणून निवडणुकीच्या असं आहे ना, मी म्हणजे गमतीने असं म्हणतो की आमची रणनीती काय असेल आणि त्यावेळची परिस्थिती नेमकी होईल तेव्हा काय होईल काही सांगत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल अशाही काही क्रिया त्यावेळेला घडतील की ते लोक आम्हाला कोणी जॉईन व्हायची शक्यता.
दादा आपलेच आहेत.
हां, चंद्रकांत दादा, हां ताई,
त्याचं मिशन चंद्रकांत दादा मिशन
दादा पूर्ण राज्याचं काम बघतात, त्या या महाराष्ट्राला सुखी संपन्न करण्याचं मिशन घेऊन आलेले आहेत, पुणे त्याच्यातच आहे. त्यामुळे
खास
पुण्यात कोणत्या मिशन आले? पुण्यात कोणत्या मिशन?
पुण्याचा विकास, पुण्याचा विकास हेच आमचं मिशन.
आज कोथरूडमध्ये ते आले म्हणून, आणि त्यांनी सांगितलं पण मला मिशन वरती पाठवलंय म्हणून, ते सिक्रेट मिशन वगैरे असं काही.
असं नाही, महाराष्ट्रामध्ये कायमस्वरूपी आम्हाला जे बदल करायचे, राजकीय स्थिरता आणायची, त्याच्याकरता केंद्राने दादांसारख्या चार लोकांना चार वेगवेगळ्या गोष्टी मिशनवर, शेतकरी प्रश्न, कामगार प्रश्न, शहरांचा विकास, जसा देवेंद्रजी त्याचा जास्त अभ्यास असं केलेलं आहे. आमच्या पक्षाची ती कामाची पद्धत आहे, कधीतरी समजून घ्या. आणि त्यामुळे अनेक राज्य आम्हाला न मिळालेली देखील आलेली आहेत. त्यामुळे मिशनवर पूर्ण वेळ संसार वगैरे काही न करता करणारे जे लोक असतात त्याच्यात दादा आहेत आणि त्या पद्धतीनं ते काम करतायत आणि तुमचं त्यांना सहकार्य राहू द्या. चलो, सगळ्यांना धन्यवाद.
धन्यवाद. सगळ्यांनी चहा.